येणार तो, त्याचं नका टेन्शन घेऊ.
बोल.
हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपल्याला भुवनमधनं एक रेस्क्यू कॉल आलेला आहे. अ, एका कपड्याखाली साप गेलेला आहे. अ, अशा वेळेस मित्रांनो साप पकडायला जाणं खरं तर खूप रिस्की असतं. रिस्की म्हणजे कशासाठी ते सांगतो. अ, हा मुलगा कॉलेज करतोय, मागचे माझे मित्र कामाला जातात, मी सुद्धा कामाला जातोय आणि तिथे साप आहे की नाही आहे हेच आपल्याला माहिती नाहीये. फक्त लोकांची भीती आहे आणि ती भीती घालवण्यासाठी आपल्याला जायला लागतंय. आता भुवन काय आपल्यासाठी जास्त लांब नाहीये, पण कधी कधी हे कॉल टोकावड्यावरनं, शिरोशीवरनं, मोरोशीवरनं येतात आणि आपल्याला माहिती नसतं साप आहे की नाहीये आणि आपण आपल्या ओन रिस्कवर जातो सगळी कामं टाकून. म्हणून जरा प्रयत्न करा की साप तुमच्याकडे जर का असेल तरच आम्हाला बोलवण्या बोलवा तुम्ही, कारण साप नसताना आम्हाला बऱ्याचदा रेस्क्यूला बोलवलेलं आहे आणि याची व्हिडिओ आम्ही तुम्हाला एक पाठवतो, तुम्ही हसाल, पण आम्हाला या गोष्टींचा त्रास होतो. आता चला बघू नक्की तिथे काय आहे का, असेल तर त्याला रेस्क्यू करू आणि जर का नसेल तर मग लोकांची भीती घालवण्यासाठी आम्ही तिथे का जातो हे त्यांना सांगू. बघा ना किती मोठा आहे, किती छोटा आहे.
अरे असते असते.
ह्याच्या खाली
असू दे असू दे,
हा हो.
ही व ही मनकी ना, ही खाल हा, होत्या मनकी खाली.
वुल्फ स्नेक आहे. वुल्फ आहे
बिन बिनविषारी साप आहे.
आपल्याकडे बिनविषारी.
स्केलवरती आहे टोटल.
तेव्हाच कलर असा दिसतो.
बरणी आहे का?
सुमित बरणी आहे का बघ त्याच्यात बॅगमध्ये. बहुतेक नसेल ना
वुल्फ.
हम्म.
बरणी तर नाही. काय बॉटल रिकामी आहे का?
हा उद्या आहे. घे ते. काय आहे रे हे?
आपल्याकडे चूर बोलतात त्याला, पण बरीच लोक चुरीला विषारी समजतात, पण हा साप बिनविषारी आहे.
बिनविषारी साप आहे.
अरे ते काय रे, दिसलाच नाही बोलवायला काय ना काय ते तुला.
नाही ते असू दे, दिसलं नाही पण आहे ते नशीब आमचे, नाहीतर आम्ही अंदाजून निघलो होतो.
हो.
लाव डोक्याच्या इथं, डोक्याच्या इथं लाव ना डायरेक्ट.
नाही तुला बोललो ना हाय म्हणून कन्फर्म.
हा फक्त एवढंच काय की चावतो खूप जोरात असा.
हो ना.
तो बघा आता आपण तो
तो चावायच्या मूडमध्ये आला, पण
तो बघा असं झालंय म्हणजे चावायचं. तो चावला बाटली.
जाऊन नाही देणार तो, त्याचं नका टेन्शन घेऊ.
बोल.
ते बॉटलला पण चावला.
आली ना तुला उडी नाही मारता बघ.
किती आयटम केले बघ रे आतापर्यंत.
हो,
त्याला दिसत पण नाही. मेन गोष्ट म्हणजे आठवण करेलच ना काचोळीवर आला.
हम्म.
म्हणून ती बसली असेल ना.
नाही, हा साप पळत नाही तसा लवकर.
हम्म. मी आबीला फोन केला.
हा
हो,
हम्म, आबीने तुझा नंबर दिला.
आम्ही सगळ्या एकाच टीममध्ये आहेत.
माहिती आहे ना मग.
होय ना, बरणी मोठी असते तर बरं आलं असं.
जाईल ना.
ते बघ जास्त पॅनिक होते.
मनके झटकून गेली.
आणलं आता ते.
हं?
नाही नाही, काय नाही त्याच्यामध्ये.
आता ते.
आता दहा साप ते घरामध्ये पण आला असेल असं कारण असेल का, साप जो आहे ना पाळी वगैरे आहेत ना, तो मुख्य खाद्य पालीच आहे म्हणून तो घरात आला असेल.
हम्म, पाच.
तुम्ही इथे काय हात वगैरे लावलेला का?
हा, उचलली ना मी.
हां, तुम्हाला तुम्हाला तो साप दिसलाच नसता, कारण की साप हा फक्त रात्रीच निघणारा साप आहे, दिवसा निघत नाही.
हां
आता तुम्ही त्याच्या वाट्याला गेले म्हणून दिसला तो साप, नाहीतर
हा,
नाही तर तो निघला
दिसला नसता.
तो
नि- तसा निघला नसता ना.
मग आता किती दिवस, बरेच दिवस आम्ही इथं काम करते ना मी, तर काहीच नाही, पण ते मी मनकी उचलली ना तेव्हा मला दिसलं.
हां, फक्त रात्रीच निघतो. हम्म. तो लपलेला याच्यासाठी का आता आपली स- ही कॉन्क्रीटची भिंत आहे ना, त्याच्या अंगावरती कात आलेली आहे, ती कात त्याला काढायची आहे आणि अशी खरसड जागा लागते त्याला कात काढण्यासाठी.
तुम्हाला दिसत होते.
हा, हो ना, ते लय येतं तिथं.
हां, थोडं तो अडकवतो त्याच्या
हम्म.
हम्म, हो ना, लय लय इथं दिसते आम्हाला.
चामडीला, मग काढतोय.
लय असतात ना आतमध्ये.
हम्म.
तर घाबरायचं असं कारण नाही का.
नाही घाबरत आता मी झोपलो होतो तिथं, मला माहित नाही किती मोठा आहे ना काही.
हम्म.
नाही का, आपण भुवन येथे रेस्क्यू केलेला होता. खरं तर या सापाला पकडायची गरज पण नाही, हा बिनविषारी साप आहे. आपल्याला इथे याला चूर म्हणतात, पण मुळात हा बिनविषारी साप आहे आणि पुस्तकी नावाचा कवडा आहे. तर तुम्ही आसपास पाहू शकता की आम्ही आमच्या देवप्या गावात आलेलो आहे, तिथे घरे आहेत. पण आमची लोक एवढी चांगली आहेत आणि आमच्या लोकांना एवढी माहिती आहे की या सापाला ते काही कारण नाही आणि आपण लगेच याला इथे रिलीज करून देत आहोत. तर मुळात तुम्ही समजून घ्या, तर बिनविषारी सापांना पकडायची गरज नाही, तुम्ही साप ओळखायला शिका आणि अशीच सापांची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलवर बनवून राहा. आणि सध्या तो कात काढण्यावर आलेला आहे म्हणून त्याला एवढं दिसत नाही आणि आपण लगेच त्याला सोडून देत आहोत.